नमस्कार मित्रांनो, आज मी गजानन बाबाचं गाणं घेऊन आलेले आहे. चला तर आपण गाणं गाऊया. तुम्हाला जर आवडलं तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. सुटला माझा पदर बाई मी, सुटला माझा पदर बाई मी नवथे भानात, सुटला माझा पदर बाई मी नवथे भानात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. हळद घेते कुंकू घेते बुक्का हातात, हळद घेते कुंकू घेते बुक्का हातात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. सुटला माझा पदर बाई मी नवथे बाणात, सुटला माझा पदर बाई मी नवथे बाणात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. बेल घेते फूल घेते दुर्वा हातात, बेल घेते फूल घेते दुर्वा हातात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. सुटला माझा पदर बाई मी नवथे बाणात, सुटला माझा पदर बाई मी नवथे बाणात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. नारळ घेते हार घेते पेढे हातात, नारळ घेते हार घेते पेढे हातात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. सुटला माझा पदर बाई मी नवथे बाणात, सुटला माझा पदर बाई मी नवथे बाणात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. बेसन घेते भाकर घेते कांदा हातात, बेसन घेते भाकर घेते कांदा हातात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. सुटला माझा पदर बाई मी नवथे बाणात, सुटला माझा पदर बाई मी नवथे बाणात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. माईक घेते वीणा घेते टाळ हातात, माईक घेते वीणा घेते टाळ हातात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. सुटला माझा पदर बाई मी नवथे बाणात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. गणी गण बोते हा मंत्र मुखात, गणी गण बोते हा मंत्र मुखात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. धन्यवाद. तुम्हाला जर आवडलं तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा प्लीज.